ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनतेचे हृदय जिंकणं हे आमचे मुख्य उद्दिष्ट - सुधीर मुनगंटीवार. मी भाजप पक्षाचा अध्यक्ष आणि महामंत्री राहिलो आहे. पक्षाने मला भरभरून दिलं, म्हणूनच मला नेहमी वाटतं की पक्षाचे चांगले व्हावे. मैं रहू ना रहू भारतीय रहना चाहिए या भावनेतून आम्ही काम करतो. निवडणूक जिंकणं हा आमचा बाय प्रोजेक्ट आहे. जनतेचे हृदय जिंकणं हे आमचे मुख्य उद्दिष्ट आहे. काही अडचण वाटल्यास ती चर्चेतून मांडणे महत्त्वाचे असल्याचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
श्री आज चंद्रपूर महापालिकेसंदर्भात एक महत्वाची बैठक नागपुरात आहे, त्या बैठकीत काय निर्णय होणार आहे आणि
नाही, साधारणतः फक्त चंद्रपूर नव्हे, या विभागातल्या चारही महानगरपालिका, त्यामध्ये चंद्रपूर, अकोला, अमरावती आणि नागपूर अशा आज दिवसभर बैठका आहे. त्यासाठी त्या त्या महानगरपालिकेच्या प्रमुखांसोबत चर्चा होईल. त्या ठिकाणी जी प्रभारी आहे, जसं चंद्रपूरचे प्रभारी चैनसुख संचेतीजी, श्री अशोक नेतेजी व आम्ही एक 5-7 लोक, असं चंद्रपूरची बैठक होईल. अमरावतीची तशीच बैठक होईल. काल पुण्याची बैठक होती, माझ्या माहितीप्रमाणे आज मुंबईची बैठक आहे. तर असा 29 कॉर्पोरेशनचा या 3 दिवसाचा कार्यक्रम झाला.
भाऊ, नाशिकमध्ये
आज प्रभारी बदलले का? तुम्ही नेते साहेबांचं आणि संचेती साहेबांचं नाव घेतलं, आधी प्रभारी वेगळे होते आणि आता प्रभारी बदललेले आहे का भाजपाचे तिथे चंद्रपूरला?
नाही, अगोदर चंद्रपूरमध्ये ज्यांना प्रमुख म्हटलं होतं ते मला वाटतं की घुग्घुस नगर परिषदच्या दृष्टीने म्हणा.
भाऊ, नाशिकमध्ये प्रस्थापितांना डावलून भाजपमध्ये नवीन लोकांना प्रवेश दिला जात आहे आणि त्यांना तिकीट देण्याचं चाललं आहे. त्यावरून नाराजी नाट्य मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये रंगताना दिसते आहे.
आज बातमी नाही आहे का काही? <laughs>